नमस्कार, मी डॉक्टर वृषाली राऊत. आज मी माझं मानसिक स्वास्थ्य या मॅक्स महाराष्ट्रावरील सदरामध्ये इंटरनेट आणि मानसिक आरोग्य या विषयावर काही मुद्दे मांडणार आहे. इंटरनेट हा आपल्या सगळ्यांच्या आयुष्याचा एक अविभाज्य घटक <clears throat> घटक आहे आणि गेल्या काही वर्षामध्ये आपण इंटरनेटशिवाय असं म्हणता येईल की एक पाऊलसुद्धा पुढे टाकू शकत नाही. इंटरनेट चा वापर आपण आपल्या <clears throat> वैयक्तिक कामांकरता आणि आपल्या व्यावसायिक कामांकरता करतो. इन्सेप्शन नावाचा एक मूवी आला होता एक दहा अकरा वर्षापूर्वी, ज्याच्यामध्ये क्रिस्टोफर नोलांनी एक अत्यंत सुंदर कल्पना मांडली होती की ज्यामध्ये मानवी मेंदूमध्ये शिरून, म्हणजे एखाद्याच्या स्वप्नामध्ये शिरून मानवी मेंदू एखादी जर कल्पना रुजवायची असेल, इन्सेप्ट करायची असेल तर ती कशी करायची याचं अत्यंत सुंदर आणि ज्याला म्हणता येईल वैज्ञानिकदृष्ट्या अचूक असं त्यांनी चित्रण केलं होतं. आता हे एखाद्याच्या मेंदूत शिरून काही गोष्टी त्याच्यामध्ये टाकणं हे इंटरनेटद्वारे पण शक्य आहे, ज्याला आपण डिजिटल इन्सेप्शन असं म्हणू शकतो. आणि डिजिटल इन्सेप्शन हे कसं घडतं हे पण मी तुम्हाला या भागात सांगणार आहे. आपण आपला जो मानवी मेंदू आहे त्याची उत्क्रांतीनुसार जी रचना आहे ती फक्त हालचाली आणि हावभाव, आवाज यासारख्या अशाब्दिक संकेतावरून एकमेकांशी जोडण्याकरता केली आहे. म्हणजे आपला उत्क्रांतीने आपल्याला असं घडवलंच आहे मेंदूला की ज्यामुळे आपण प्रत्यक्षात ज्या गोष्टी दिसतात, प्रत्यक्षात दिसणारी मानवी हालचाली, मानवी हावभाव अशा अशाब्दिक संकेतानुसार आपण या व्यक्तीसोबत नातं पुढे न्यायचं की नाही हे ठरवत असतो. पण याच्या अगदी विरुद्ध इंटरनेटवर होतं, कारण इंटरनेटवर आपल्याला त्या व्यक्तीचे हावभाव कळत नाही, त्यांची त्यांच्या हालचाली आपण बघू शकत नाही, त्याप्रमाणे त्यांचं जे म्हणतात बॉडी लँग्वेज एकंदरीत जी असते ती आपल्याला काहीच कळत नाही आणि कधीकधी तर आपल्याला आवाजसुद्धा इंटरनेटवर कळत नाही. आणि इथूनच आपल्या खऱ्या ज्या समस्येची सुरुवात होते आणि आपण खरं तर याच्या मोहात पडतो, पण हे इंटरनेटवर जे काही आपल्याला दिसतं ते खरं नसतं. आता इंटरनेटमुळे आपण आपले आर्थिक व्यवहार, आपले सामाजिक व्यवहार, ज्याच्यामध्ये आपण हे सगळे सोशल मीडिया वापरतो, त्यात फेसबुक येतं, ट्विटर येतं, इंस्टाग्राम येतं, लिंक्डइन येतं, ऑफकोर्स व्हॉट्सअप येतं, या सगळ्या याच्यामध्ये नक्की आपल्या मेंदूमध्ये काय बदल घडतात. आता अनेकांना वाटेल की बदल घडतात की नाही, ही तर एक अशी you know process आहे जी आपण ठीक आहे वापरायचं म्हणून वापरतो, पण असं नसतं. इंटरनेट आपल्या मेंदूमध्ये म्हणजे कुठलंही असो, तुम्ही गुगलचं सर्फिंग करत असाल किंवा तुम्ही फेसबुक वापरत असाल किंवा तुम्ही ट्विटर वापरत असाल किंवा इंस्टाग्राम वापरत असाल, प्रत्येक ठिकाणी तुमच्या त्या प्रत्येक स्टेपवर, प्रत्येक तुमच्या हालचालींमुळे तुमच्या मेंदूमध्ये काहीतरी वेगळे आणि विचित्र बदल घडत असतात. आता सोशल मीडियाची रचनाच अशी केली गेली आहे की ज्यामुळे आपल्याला त्याचा परत परत मोह होईल. आणि ते का होतं? आता आपल्या मानवी मेंदूमध्ये न्यूक्लियस ॲक्युमन्स नावाचं एक असं आनंदाचं केंद्र आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला जर काही मिळालं, बक्षीस मिळालं किंवा काही आपल्याला काय म्हणू शकतो आपण लॉटरी लागली किंवा आपल्याला एखाद्या आवडत्या व्यक्तीचा फोन आला किंवा आपण एखादी आवडती डिश खाल्ली, तर त्यामुळे डोपामीन नावाचं एक केमिकल, ज्याला आपण you know pleasure chemical म्हणतो, आनंदाचं आनंदाचं रसायन हे स्त्रवतं आणि त्याच्यामुळे आपल्याला आनंदाची अनुभूती मिळते आणि ती क्रिया परत परत करावीशी वाटते. आता इंटरनेटचा जो जो युजर इंटरफेस आहे, म्हणजे त्याचे जे काही एक बाह्य रूप आहे, त्याची रचना इतक्या बेमालूमपणे इतकी सुंदर आपल्या मेंदूला काय म्हणू शकतो आपण त्याला ट्रिक करायला केली गेली आहे की, आणि त्याच्यात जबरदस्त सायकोलॉजीचा वापर करण्यात आला आहे. म्हणजे मानसशास्त्रातल्या ते जे सगळ्यात लेटेस्ट डेव्हलपमेंट आहे त्या सगळ्या इंटरनेटवर, खास करून सोशल मीडियाच्या युजर इंटरफेसवर जे तुम्हाला पडद्यावर दिसतं, स्क्रीनवर दिसतं, त्याच्याकरता वापरण्यात आलं आहे. आता यामध्येही ज्या ज्या वेळेला तुम्हाला लाईक्स किंवा कमेंट्स मिळतात, ज्या ज्या वेळा तुमची टिक येते तुमच्या नोटिफिकेशनमध्ये, त्यावेळेला तुमच्या मेंदूमध्ये, आपल्या सगळ्यांच्या मेंदूमध्ये डोपामीन स्त्रवतं आणि त्यामुळे आपल्याला एक आनंदाची अनुभूती येते आणि वारंवार ती कृती करावी याच्याकरता ते नोटिफिकेशन बघण्याकरता वेगवेगळे ॲप आपण वापरतो आणि त्यानुसार आपल्या मेंदू एका you know एका प्रकारे त्याला व्यसनी होतो. आता हे प्रत्येक वयोगटाच्या बाबतीत घडतं काय? होय, अगदी लहान तान्ह्या बाळापासून ते अगदी म्हाताऱ्या व्यक्तीपर्यंत प्रत्येकाच्या मेंदूमध्ये हे घडतं. परंतु ज्यांचं वय एक तिशीच्या वर गेलं आहे आणि ज्यांनी उशिरा, म्हणजे आम्ही तर बरंच उशिरा फेसबुक आणि हे सगळ्या गोष्टी वापरायला सुरुवात केली, पण जे मुलं, विशेष करून मी माझ्या विद्यार्थ्यांना पण सांगते की जे पंचवीसच्या आत आहेत किंवा एक बावीसच्या वयापर्यंत आहे, त्यांचा मेंदू हा पूर्णपणे विकसित झालेला नसतो आणि त्याच्यामुळे दुसऱ्या कुठल्या व्यसनाने, जसं तुमचं सिगरेट आहे किंवा तंबाखू आहे किंवा दारू आहे, या सगळ्या व्यसनांचा जो परिणाम होतो लहान वयामध्ये, तोच परिणाम तुमच्या मेंदूवर फेसबुक किंवा इंस्टाग्राम वापरल्याचा होतो. म्हणून मी शक्यतो सल्ला देते की बावीसच्या अगोदर मुलांना स्मार्टफोन देऊ नका, देऊच नका. छोटा मोबाईल जो येतो त्याच्यामध्ये मुलांचं काम भागतं, त्यांना या ॲप्सची आणि या सगळ्या गोष्टींची खरंच काही गरज नाही आहे. पण आपल्याकडे बहुतेक वेळा स्टेटसचा विचार करून जे आपल्याला काय म्हणतात ना की असायला पाहिजे आणि आपण बरेच you know we can afford it असं म्हणत लहान मुलांच्या हातात पण लोक मोबाईल देतात. आणि याच्यामध्ये सगळ्यात भयंकर गोष्ट अशी घडते की ग्रे मॅटर नावाचा एक जो भाग असतो मेंदूमधला, जो आपलं स्नायूंचं नियंत्रण करतो, आपली जी ज्ञानेंद्रिय आहे, आपण जे बघतो, ऐकतो, या सर्व महत्त्वाच्या प्रोसेसेसचं जे नियंत्रण होतं तो फेसबुकनी कमी होतो. कारण हाच भाग जे लोक कोकेनचा वापर करतात, कोकेनच्या अधीन झाली आहेत, त्यांच्या मेंदूमध्ये सुद्धा कमी झालेला आढळून आला आहे. तोच प्रकार फेसबुकच्या बाबतीत सुद्धा होतो. म्हणजे फेसबुक वापरल्याने आपल्या मेंदूवर कोकेन वापरल्यासारखा वाईट परिणाम घडतो. आणि हे सगळ्या पालकांना, हे सगळ्या लहान मुलांना आपल्याकडे सांगितलं जात नाही किंवा माहीत नसतं किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष होतं आणि ग्रे मॅटर हे पूर्ववत होत नाही. हा त्याच्यातला आणखी एक दुर्दैवी भाग आहे. ग्रे मॅटर तुम्ही पूर्ववत करू शकत नाही. आपण आणखी एक नकळत जी गोष्ट आपल्या सगळ्यांच्या हातून घडते जेव्हा आपण सोशल मीडिया वापरतो ती म्हणजे दुसऱ्यांशी केलेली तुलना. कोणीही असो, लहान असो, मोठं असो, आपण कुठलीही व्यक्ती कुणालाही बघतो जी आपल्याला रशियामधली असो, अमेरिकेतली असो किंवा आपल्या आजूबाजूची कोणी असो, ही सोशल मीडियावर नेहमी चांगली बाजू लोकं दाखवतात. लोकं आपलं दुःख सहसा मांडत नाही, कारण आपल्याला लोकं हसतील किंवा कोण कसं घेईल अशा अशा विचाराने कदाचित लोकं आपलं खरी गोष्ट सांगत नाही. आणि तिथेच सगळी जे म्हणतात ना मोठी चुकी होते आणि आपल्याला वाटतं की ही व्यक्ती फार खुश आहे आणि आपण खुश नाही आहोत, मग आपण पण सतत तसंच काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो, पण तसं नसतं. सोशल मीडियावर एखाद्या व्यक्तीबद्दल आपल्याला काहीही कळत नाही. सोशल मीडियावर जे आहे ते एक अगदी थोडासा भाग असतो त्याच्या आयुष्याचा. त्यामुळे सोशल मीडिया वापरताना हे भान जरूर ठेवा की तुम्ही स्वतःची कोणत्याही व्यक्तीशी कळत नकळत, ते सेलिब्रिटी असो, तुमचे मित्रमैत्रिणी असो किंवा तुमचे शिक्षक, तुमचे कलीग्ज, त्यांच्याशी तुलना करत आहात का. आणि त्यांनी सगळ्यात मोठी गोष्ट अशी होते की त्यांनी जेलसीची भावना निर्माण होते. तुम्ही कम्पेअर करता, तुम्हाला वाटतं त्यांच्यापाशी आहे, एनवी निर्माण होते, आमच्यापाशी नाही आहे, किंवा उसकी साडी मेरी साडी से सफेद कैसे, अशा पद्धतीने. ह्याच्यासोबत जो एक खूप मोठ्या प्रमाणात सध्या मी माझ्या विद्यार्थ्यांमध्ये पण बघते, हा एक प्रकार आढळून येतो आहे आणि तो जगभरात आढळून येतो आहे, तो म्हणजे जी लहान मुलं आहेत, शाळेत जाणारे मुलं आहेत, त्यांच्यामध्ये मोबाईलच्या अतिवापराने आलेला A D H D, attention deficit hyper activity disorder, ज्याला अतिचंचलतेचा आजार पण म्हणतात. आता या आजारामध्ये नक्की काय होतं? हा आजार बरीच लहान मुलं म्हणजे बरेच लोक जन्माला घेऊन येतात. मायकल फेल्प्स हा जो जगप्रसिद्ध जलतरणपटू आहे, ज्यांनी ऑलिम्पिक्सचे कित्येक मेडल्स त्याच्या नावावर आहेत, आणि त्याला ए डी एच डी लहानपणापासून होता आणि त्यामुळेच त्याला नो स्विमिंगमध्ये टाकण्यात आले, जेणेकरून त्याचं कॉन्सन्ट्रेशन वाढेल या दृष्टीने. तर हा ए डी एच डीचा जो प्रकार आहे हा मोबाईलच्या अतिवापरांमुळे आता सध्या लहान मुलांमध्ये आपल्याला दिसतो आणि तो सुद्धा पूर्णपणे रिव्हर्स करता येत नाही, म्हणजे तो पूर्णपणे बरा होत नाही. त्याच्यामुळे पुन्हा एकदा जी पालक किंवा जी लोकं बावीसच्या अगोदर मोबाईलचा अतिवापर करतात त्यांनी हे नक्की लक्षात ठेवावे. कारण ए डी एच डी झाला तर ए डी एच डी असणारी लोकं ही एका जागी स्थिर बसू शकत नाही, त्यांच्याच्यानी जे म्हणतात आपण कॉन्सन्ट्रेशन नीट होत नाही, त्यांना एक आणि स्थिरचित्त राहत नाही आणि स्थिरचित्त नसलं की तुम्ही कुठलंही काम नीटपणे करू शकत नाही. इंटरनेटचा आणखी एक गमतीशीर प्रकार म्हणजे जसं मी आधी सांगितलं की आपण आपल्या चांगल्या गोष्टीच दाखवतो किंवा त्यात आणखी एक अशी गमतीशीर गोष्ट घडते की आपल्याला जसं दिसायचं आहे, म्हणजे एखाद्या सेलिब्रिटीसारखं दिसायचं आहे किंवा एखाद्या क्रिकेटरसारखं किंवा <clears throat> एखाद्या फिल्म ॲक्ट्रेससारखं, मॉडेलसारखं दिसायचं आहे, <clears throat> तर अशा वेळा आपण अनेक अशा ॲप्स सध्या बाजारात उपलब्ध आहे ज्याचा वापर करून तुम्ही तुम तुम्ही बारीक दिसू शकता, तुमचा चेहरा तरुण दिसू शकतो. म्हणजे समजा एखादी स्त्री पन्नासच्या आसपास असेल आणि तिला वाटत असेल की नाही काही रिंकल्स आले आहेत चेहऱ्यावर आणि काही माझा चेहरा जाड दिसतो आहे, तर ती स्त्री त्याला डिस्टॉर्ट करून, आणि मी बऱ्या बऱ्याच वेळा अशा इमेजेस बघते, फेसबुकवर बघते, ट्विटरवर बघते किंवा व्हॉट्सअपवर बघते की लोकं आपले फेस चेंज करतात or either they want to look like you know somebody किंवा काहीतरी you know एक आयडियल इमेज जी म्हणू शकतो आपण की मला असं दिसायचं आहे. ह्यातनी काय फरक काय होतं की स्वतः आपण जसं आहोत तसं आपण स्वतःला स्वीकारू शकत नाही आणि त्याच्यामुळे बॉडी डिससॅटिस्फॅक्शन, बॉडी डिस्मॉर्फिया आणि तुम्हाला एक एकंदरीत तुम्हाला तुमच्या स्वतःविषयी घृणा निर्माण होऊ शकते. जेव्हा मी जसं प्रत्यक्षात आहे तसं मला नको आहे, मी काहीतरी आभासी प्रकार करून किंवा आभासी you know जगात वावरताना एक आयडियल इमेज घेऊन वावरते आणि त्यामुळे काय होतं, तुमचं खरं रूप काही कोणाला दिसत नाही आणि जे म्हणतात ना एकटेपणा, एकटेपणा हा या एका गोष्टीमुळे सुद्धा खूप वाढायला लागला आहे. कारण आपण दाखवायला जातो की आपण खूप आनंदी आहोत, पण आपण खरं तर तसं नसतो. आपल्याला गरज असते, आपल्याला सोबतीची गरज असते, आपल्याला खांद्याची गरज असते जो आपल्याला आधार देईल. आपल्याला मित्रमैत्रिणी असे हवे असतात की जे आपल्याला चांगलं वाईट सगळ्या गोष्टींनी स्वीकारतील. तुम्ही जर तुमचा चांगलाच भाग लोकांना दाखवाल, तुम्ही सांगाल की मी आयुष्यात खूप खुश आहे, तर एकंदरीत तुम्हाला काय होईल, तुमचे लोक तुमच्यापासून दूर जातील. त्यामुळे सोशल मीडियावर जे काही तुम्ही डिजिटल फुटप्रिंट्स ठेवता त्याचा एकदा नीट विचार करा. तुम्ही कशा प्रकारे ॲप्स वापरता, कारण नकळत त्या ॲप्स तुमच्या मानसिक स्वास्थ्यावर परिणाम करतात आणि हे फार विचित्र वळण घेतं. इराकमध्ये एक मुलगी आहे, तुम्ही इंटरनेटवर शोधू शकता, तिने अँजेलिना जोलीसारखं, ती अँजेलिना जोलीची फॅन होती, हॉलिवूडची एक हिरोईन आहे अँजेलिना जोली, आणि तिच्यासारखं दिसण्याच्या नादामध्ये, म्हणजे हे आता फॅड झालं आहे की ज्या ॲपमध्ये आपण दिसतो जसं दिसतो त्याच्यासारखं आम्हाला कॉस्मॅटिक सर्जरी करून द्या. आणि त्या इराकमधल्या मुलीने जवळपास स्वतःच्या चेहऱ्यावर पन्नास शस्त्रक्रिया करून घेऊन स्वतःचा चेहरा अत्यंत कुरूप करून घेतला. ती इंस्टाग्रामवर अत्यंत फेमस आहे, पण आता सध्या ती जेलमध्ये आहे, कारण तिच्या वागण्याने कदाचित टीनेजर्सच्या मानसिक स्वास्थ्यावर चुकीचा परिणाम होईल या गोष्टीचा विचार करून तिला जेलमध्ये टाकण्यात आला आहे. तर हे अशी अनेक उदाहरणं तुम्हाला आजूबाजूला दिसतील की ज्याच्यामध्ये तुम्ही आपण आभासी जगच म्हणू, कारण हे काही खरं नाही आहे. कारण मुळात तिथे जी आपल्या मेंदूची रचना आहे ती इंटरनेटकरता तयार नाही आहे, ती प्रत्यक्ष देवाणघेवाणीकरताच तयार आहे. इंटरनेटवर जे दिसतं ते एक अत्यंत छोटा पार्ट असतो. मी माझ्या बाबतीत पण म्हणेल की आपण आम्ही जेवढं जेवढे प्रोफेशनल म्हणून इंटरनेट वापरतो तो आम्ही आमचं जो आमचा जो विषय आहे, आमचं जे जे काही काम आहे ते लोकांपर्यंत जावं याच्या दृष्टीने करतो. त्याच्यामुळे आम्ही प्रत्येक वेळा ट्वेंटी फोर बाय सेवन खुश राहतो किंवा ट्वेंटी फोर बाय सेवन काम करत असतो किंवा आनंदी असतो याचा अर्थ असा होत नाही. आमचे पण म्हणजे मानसशास्त्रज्ञांचे पण आमचे स्वतःचे काही स्ट्रगल्स आहेत, आमची दुःख आहेत. त्यामुळे इंटरनेटच्या नादी लागण्यापूर्वी या सगळ्या गोष्टींचा नक्की विचार करा. त्याचबरोबर ऑनलाईन फसवणुकीच्या घटना खूप वाढल्या आहेत. लोक ऑनलाईन फ्रेंडशिप करतात, ऑनलाईन इमेजेस बघून त्यांच्या प्रेमात पडतात. खास करून हे पंचवीसच्या अगोदरची जी लहान मुलं मुली आहेत त्यांच्या बाबतीत खूप मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. त्यामुळे पालकांनीसुद्धा या सगळ्या गोष्टींचा विचार करा आणि जे काही तुम्ही इंटरनेटवर करता त्याचा तुमच्या मानसिक स्वास्थ्यावर परिणाम होतो ह्या दृष्टीने विचार करा. त्याच्याबरोबर आणखी काही गोष्टी सांगायच्या म्हणजे की इंटरनेटमुळे बी पीचा पण त्रास होतो. म्हणजे तुम्ही सतत जर ऑनलाईन राहिले, गुगल वापरा तुम्ही किंवा मोबाईल जितका तुम्ही स्वतःसोबत ठेवाल तर तुमचं मेंदू ना अलर्ट मोडमध्ये राहतो आणि त्याच्या त्याला एक म्हणतात त्याला स्ट्रेसची जाणीव होते आणि त्याच्यामध्ये स्ट्रेस हॉर्मोन कॉर्टिसॉल नावाचं सुद्धा स्त्रवत असतं. म्हणजे तुम्हाला जरी आनंद वाटत असला पण it also gives you anxiety and stress. तुम्हाला चिंता असते, अरे हा मेसेज आला का, किंवा यांनी काही पोस्ट केलं का, किंवा ही काही कोणती न नवीन न्यूज आली का. अशा दृष्टीने आपण सतत त्या मोबाईलशी काय म्हणतात त्याला, चिकटलेलो असतो आणि मोबाईलला आपण दूर ठेवू शकत नाही. आता याच्यावर उपाय काय? याच्यावर खरं सांगायचं म्हणजे मी जसं आपलं कोरोनामुळे खरं तर मोबाईलचा वापर खूप वाढला आहे ना, आपल्याला त्याच्यावर काही उपाय पण नाही. पण डिजिटल डिटॉक्स म्हणजे एक काही वेळ, म्हणजे तुम्ही जर आठवड्यात मोबाईल वापरत असाल तर शनिवार रविवार तरी मोबाईलचा वापर कमीत कमी ठेवा. सोशल मीडिया दोन दिवस तरी पूर्णपणे बंद ठेवा. त्याच्यासोबत नोटिफिकेशनचं जे जे आपल्या फोनमध्ये एक असतं की नोटिफिकेशन नोटिफिकेशन बंद ठेवा आणि twenty four by seven WiFi किंवा तुमचं इंटरनेट जे आहे ते चालू राहू देऊ नका. मी सुद्धा ठेवत नाही. मी माझं वायफाय हे म्हणजे नेहमी चालू नसतं. मला जेव्हा गरज पडली एक तासानी दोन तासांनी मी त्यावेळेला ते लावते आणि बघते आणि परत बंद करून ठेवते. कारण त्या नोटिफिकेशनच्या साऊंडनी तुम्हाला तुमच्या मेंदूला ॲक्च्युली खरंच खूप त्रास होतो. मेंदू ला अँझायटी जाणवते, चिंता जाणवते आणि ताण पण जाणवतो. त्यासोबत तुम्ही तुमच्या डोळ्यांनासुद्धा त्यांनी त्रास होतो. त्याच्यामुळे शक्यतो तुम्ही जेव्हा सहा नंतर रात्री सहा नंतर मोबाईल वापराल त्यावेळेला तुम्ही ते जे ब्लू लाईट फिल्टर्स असतात ते वापरा आणि नको त्या ॲप ऑफकोर्स वापरू नका. फेस ट्यून वगैरे सारख्या ज्या ॲप्स येतात ज्याच्यामुळे तुमचे शरीराचं पूर्ण शरीर, चेहरा आणि या सगळ्या गोष्टींचा जो ढाचा आहे तो बदलला जातो, त्याच्या फंदात पडू नका. आणि शक्यतो जितकं रिअल टाईम जो म्हणतात, रिअल म्हणजे तुमच्या प्रत्यक्ष आयुष्यामध्ये जेवढा वेळ आहे तेवढा वेळ घालवा. मित्रमैत्रिणींशी एक तर व्हिडिओ कॉलवर बोला किंवा फोनवर बोला. अर्थात प्रत्यक्ष जाऊन भेटणं हे सगळ्यात चांगली गोष्ट आहे. आणि व्यायाम नियमित करा. त्याच्यानंतर सकाळी उठल्यावर पहिल्यांदा मोबाईल बघू नका. सकाळी उठल्यावर पहिल्यांदा एक किमान अर्धा तास तरी मोबाईल बघू नका. आणि बघितला तर कसं आहे, मोबाईल आणि इंटरनेट ना याला हे एक असं राक्षस आहे, त्याला जितकं आपण फीड करू तितका तो आपल्या याच्यावर येतो. त्याच्यामुळे तुम्ही जर पोस्ट करत असाल तर त्याला काहीतरी एक विशिष्ट वेळ ठेवा. आणि आधी सांगितल्याप्रमाणे जे पंचवीसच्या खाली आहेत त्यांच्या मेंदूतील सेल्फ कंट्रोल जो असतो तो व्यवस्थित डेव्हलप झालेला नसतो. त्याच्यामुळे त्यांना ह्याचं फार लवकर व्यसन लागतं. मी माझे स्टुडंट्स किंवा नात्यातले किंवा अने असे अनेक जणं बघते की त्यांचं ते व्यसन सुटत नाही. आणि त्यामुळे या सर्व बाबींचा विचार करून, आणि हे पुढच्या दृष्टीने फार आवश्यक आहे, कारण एकदा जर तुमच्या मेंदूचं जे काही तंत्र आहे ते बिघडलं तर त्याला परत जागेवर आणायला खूप कष्ट होतात, त्यात खूप पैसा खर्च होतो आणि त्याच्यामध्ये खूप वेळ पण वाया जातो. त्यामुळे या सगळ्या बाबींचा विचार करा, इंटरनेटचा वापर लिमिटेड ठेवा आणि इंटरनेटचा वापर हुशारीने करा, जे तुमच्या गरजेचं आहे तेवढंच घ्या, इतर बाबींच्या भानगडीत पडू नका. एवढं बोलून मी आजचं इथलं विषय आज इथेच संपवते. पुन्हा एका नवीन विषयासकट मी तुमच्यासमोर येईल. नमस्कार. Thank you.